नमस्कार, Kimantu Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला एक्केचाळीसावा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत पद्ये ब्राह्मण जातीची नऊ गोत्र आणि पस्तीस आडनावे. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ हा जातीचा इतिहास सांगणारा व्हिडिओ नाही आहे, फक्त गोत्र आणि आडनावं सांगणारा व्हिडिओ आहे. आणि इतर व्हिडिओंच्या तुलनेमध्ये या व्हिडिओमध्ये गोत्र आणि आडनावं कमी आहेत. त्याचं कारण हे आहे की जेवढी गोत्र आणि आडनावं आपल्याला तपासून पाहता आली आणि त्यांची आपण म्हणू शकतो की ऑथेंटिक माहिती आपल्याला मिळाली, तेवढीच गोत्र आणि आडनावं आपण या व्हिडिओमध्ये सामील केलेली आहेत. ज्या वेळेला आपण जातींच्या व्हिडिओंची एक मालिका बनवणार आहोत त्यावेळेला ब्राह्मण जातींची ब्राह्मण जातींचा इतिहास ही मालिका जेव्हा आपण बनवू त्यावेळेला पद्ये ब्राह्मण या पोटजातीबद्दल आपण विस्ताराने चर्चा करूयात. इथे फक्त आपण गोत्र आणि त्या गोत्राच्या अंतर्गत येणारी आडनावं ही समजून घेण्याचा थोडक्यामध्ये प्रयत्न करूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहता Kimantu Live YouTube channel. गोत्र क्रमांक एक अत्री, याच्यामध्ये गोरे आणि मांडणकर ही दोन आडनावं आहेत. गोत्र क्रमांक दोन काश्यप, यामध्ये आमशेकर, उपाध्ये, गावकर, जंठार, देसाई आणि पानवलेकर ही आडनावं येतात. आता हे जंठार आडनाव आहे का जठार आडनाव आहे माहीत नाही. जर कोणी आपले मित्र असतील तर त्यांनी थोडंसं याच्यावर प्रकाश टाकला तर बरं होईल. गोत्र क्रमांक तीन कुत्स, याच्यामध्ये कुंबळे आणि हुडेकर ही दोन आडनावं आहेत. कुंबळे नाही, कुमळे असं आडनाव आहे. कुमळे आणि हुडेकर ही दोन आडनावं कुत्स या गोत्रामध्ये आहेत. गोत्र क्रमांक चार कौंडिन्य, याच्यामध्ये उमये आणि सादले ही दोन आडनावं येतात. गोत्र क्रमांक पाच कौशिक, यामध्ये कोरडे, चिखले, तोटेकर, बखले आणि बोरकर ही आडनावं आहेत. गोत्र क्रमांक सहा जामदग्न्य, यामध्ये आळवणी, खेडेकर, घुले, जांभळे, जोतकर, देसाई, निगळे आणि शिलकर ही आडनावं येतात. गोत्र क्रमांक सात भारद्वाज, यामध्ये उपाध्ये, जान, ढवळीकर, पाटील आणि सहकारी ही आडनावं आहेत. आता सहकारी हे आडनाव खरोखर आहे का याच्याबद्दल मला थोडी शंका आहे. जर खरोखर हे आडनाव या गोत्रामध्ये आपल्याला आढळून येत असेल तर कोणाला माहीत असेल तर खाली त्याची पुष्टी करावी की खरोखर हे आडनाव आहे म्हणून.
गोत्र क्रमांक आठ वत्स, याच्यामध्ये एकच आडनाव आहे ते म्हणजे कोरडे. गोत्र क्रमांक नऊ वसिष्ठ, याच्यामध्ये अभिषेकी, चाफडकर, धोरणे, नेत्रावळकर, शिकेरकर आणि सावईकर ही आडनावं आहेत. इथे आपण आता थांबणार आहोत. त्याचं कारण हे आहे की एवढीच ऑथेंटिक माहिती मला गोळा करता आली. जर आपल्यापैकी कोणाला या गोत्रांव्यतिरिक्त अजून जास्तीची गोत्र आणि जास्तीची आडनावं ती कोणत्या गोत्रामध्ये येतात हे माहीत असेल तर कृपया खाली प्रतिक्रियेमध्ये आपलं मत नोंदवावं ही आपल्याला विनंती, जेणेकरून आपण ज्या वेळेला पद्ये ब्राह्मण जातीचा इतिहास हा व्हिडिओ बनवू त्यावेळेला आपण जे काही सूचना द्याल त्या सूचना त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सम्मिलित करता येईल. नेहमीप्रमाणे जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्व व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील, आपण ज्या आडनावांची आणि गोत्रांची माहिती सांगतो त्यातले एफर्ट्स आपल्याला कळत असतील की ते आपल्याला घ्यावे लागतात ते, तर आपण देणगी स्वरूपात चॅनलला मदत करू शकता, जीपेच्या माध्यमातून मदत करू शकता, नंबर स्क्रीनवर आहे. त्याचबरोबर आपण यूट्यूबच्या मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून देखील मदत करू शकता. आपल्या छोट्याशा मदतीने आपल्याला अजून माहितीपूर्ण व्हिडिओ बनवायला सहाय्य होऊ शकतं किंवा अजून चांगले व्हिडिओ आपल्याला बनवता येऊ शकतात. इतिहासाचं हे असंच चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन पाहण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.